अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीच्या नुकसानीचे नऊ दिवसानंतर केले पंचनामे. महागाव तालुक्यातील सेवानगर येथे पुराच्या पाण्याचे नुकसान झालेल्या नदी नाल्यालगत असलेल्या शेतकऱ्यांचे नऊ दिवसानंतर पंचनामे करण्यात आले. महागाव तालुक्यात सोळा व सतरा तारखेला झालेल्या अतिवृष्टीमुळे नदी नाल्याला पूर आला होता. या पुरात शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नदी नाल्यालगत असलेल्या पिके कापूस, सोयाबीन, तूर व इतर पिकांचे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सेवानगर येथील शेतकरी गजानन लांडगे यांचा शेतातील सिमेंट बांधारा फुटून गेला. त्याचबरोबर त्यांच्या शेतातील कापूस, तूर पिकाचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गजानन लांडगे या शेतकऱ्यांनी महसूल विभागाला आणि कृषी विभागाला निवेदन देऊन पंचनामे करण्याची मागणी केली होती. महसूल विभाग व कृषी विभाग मार्फत नऊ दिवसानंतर दखल घेण्यात आली व कृषी विभाग व महसूल विभागाचे अधिकारी तहसीलदार अभय मस्के व मंडळ अधिकारी राम पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली सेवानगर येथील शेती पिकांचे पंचनामे करण्यात आले. ग्राम महसूल अधिकारी अनिल खडसे, कृषी सहाय्यक जटाळे, माजी सरपंच ताराचंद चव्हाण, सुखदेव राठोड, गजानन लांडगे, रवी राठोड, अजय पवार, पंडित लांडगे, अरुण राठोड, नथू चव्हाण, बंडू लांडगे, पांडुरंग पवार, शेषराव पवार, बालाजी लांडगे हे शेतकरी उपस्थित होते.